Hello everyone, welcome to OO Academy. पहा, GMC नागपूरमध्ये ज्या ग्रुप डीच्या वॅकन्सीज आल्या होत्या त्या रिगार्डिंग आता जी निवड यादी आहे ती जाहीर झालेली आहे आणि त्याची डिटेल इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी पहा, अकॅडमीमध्ये ANM आणि JNM याच्यासाठी बॅचेस सुरू झालेले आहेत आणि बॅचमध्ये ऑनलाईन बॅच आणि ऑनलाईन मेंटॉरशिप बॅच अशा दोन बॅचेस अवेलेबल आहेत. सो ऑनलाईन बॅचमध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तसेच तुमचा जो सिलेबस असणार आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड केल्या जातात जर तुम्ही बॅच परचेस केली तर. आणि ऑनलाईन मेंटॉरशिप बॅचमध्ये हे सगळे फीचर्स अवेलेबल असणार आहेत, पण दर 10 स्टुडंटच्या पाठीमागे एक मेंटॉर प्रोव्हाइड केले जाणार आहेत आणि ते तुम्हाला हेल्प आणि गाईड करणार आहेत. जे पण तुमचे वीक सब्जेक्ट आहेत तुमच्या टेस्ट सिरीजच्या अकॉर्डिंगली ज्यामध्ये तुम्हाला कमी मार्क्स येत आहेत ते सब्जेक्ट इम्प्रूव्ह करण्यासाठी ते गाईड तुम्हाला हेल्प करणार आहे. सो या रिगार्डिंग जर तुम्हाला बॅचमध्ये ऍडमिशन घ्यायची असेल किंवा तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8329588625 या नंबरवरती. आणि पहा, अकॅडमीमध्ये अक्षय तृतीया आणि 1 मे या निमित्त ऑफर सुरू आहे. यामध्ये पहा, तुम्ही कोणतीही बॅच असेल जसं की ANM, JNM असेल, अंगणवाडी असेल, staff nurse, NET, SET, TET यापैकी कोणतीही बॅच जी आहे ती फक्त 2000 रुपयामध्ये घेऊ शकताय. सो ही ऑफर सध्या सुरू आहे आणि नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या पण वॅकन्सी आल्या होत्या जसं की ANM, JNM असेल, स्टाफ नर्स असेल, औषध निर्माण अधिकारी या सगळ्यांसाठी अकॅडमीमध्ये बॅच सुरू आहे. आणि बॅच जी असणार आहे तुम्ही 999 रुपीजमध्ये घेऊ शकताय आणि त्याची व्हॅलिडिटी मात्र 3 मंथ्स एवढी असणार आहे. ठीक आहे. सो आता पाहूयात GMC नागपूरमध्ये जी काही निवड यादी जाहीर झालेली आहे त्याची डिटेल इन्फॉर्मेशन. सो पहा, GMC Nagpur government medical college Nagpur यामध्ये जाहिरातीमधील अटी आणि शर्ती याच्या अकॉर्डिंगली जी काही निवड यादी जाहीर झालेली आहे ती इथे डिक्लेअर केलेली आहे. पहा, यामध्ये जाहिरातीमध्ये नमूद संस्थानिहाय उपलब्ध जागा, सामाजिक आरक्षण, समांतर आरक्षण आणि उमेदवाराची गुणवत्ता याप्रमाणे निवड करून नियुक्तीकरिता उमेदवारांनी दिलेल्या संस्थेच्या निवडीच्या विकल्पाप्रमाणे उमेदवाराच्या नावाची यादी संबंधित संस्थांना पाठवण्यात आलेली आहे आणि ती जी काय आहे यादी डिक्लेअर केलेली आहे. सो त्या अकॉर्डिंगली बघा, यामध्ये ओपन कॅटेगरी, OBC कॅटेगरीमधून गौरव जे आहे त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि त्यांना 156 marks out of 200 marks एवढे मिळालेले आहेत. पुढे पहा, दीपाली जे आहेत, मला वाटतं वुमन रिझर्वेशन कॅटेगरी म्हणून त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. दीपाली विलास खिल्लारे नाव आहे पूर्ण आणि त्यांना जे मार्क्स आहेत ते 142 आउट ऑफ 200 म्हणजे 142 मार्क्स त्यांनी मिळवलेले आहेत. त्यानंतर बघा, जनरल कॅटेगरीमधून राजू रामेश्वर चोपडे, ज्यांना 102 मार्क्स मिळालेले आहेत, त्यांचंही सिलेक्शन झालेलं आहे. आणि हेमराज यशवंत चन्ने 102 मार्क त्यांना देखील मिळाले आहेत, त्यांचं देखील सिलेक्शन झालेलं आहे. SC कॅटेगरीतून पहा, शुभम अनिल लुटे यांचं सिलेक्शन झालेलं आहे, 152 मार्क्स आहेत out of 200. Then SC category Sunny Rajesh Moon यांचं देखील सिलेक्शन झालेलं आहे. आणि फिमेल पहा जेंडर SC category Priyanka देश भरतारकर यांचं देखील सिलेक्शन झालेलं आहे, 140 मार्क्स त्यांना मिळालेले आहेत, वुमन रिझर्वेशन मधून त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. दुसरी कॅन्डिडेट असणार आहेत प्रतीक्षा कांबळे, यांचं देखील सिलेक्शन झालेलं आहे, त्यांनाही 140 मार्क्स मिळालेले आहेत आणि वुमन रिझर्वेशन मधून त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. सो असे बरेच विद्यार्थी आहेत ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि ही निवड यादी जी काही आहे जाहीर केलेली आहे नागपूर GMCने. सो तुम्ही पण जर एक्झाम दिली होती किंवा तुम्ही पण जर अप्लाय केलं होतं तर तुम्ही चेक करू शकता की तुमचं सिलेक्शन झालं आहे की नाही. ठीक आहे. सो या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन जी काही आहे, डिटेल इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. त्यानंतर बघा, अकॅडमीमध्ये ANM आणि JNM याच्यासाठी बॅच सुरू झालेली आहे आणि बॅचचे फीचर्स सेम असणार आहेत. जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहेत. तसेच तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड केल्या जातात जर तुम्ही बॅच परचेस केली तर. आणि पहा, नवी मुंबई महानगरपालिकेची जी ॲडव्हर्टाईज आलेली होती, ज्याच्यासाठी तुम्ही फॉर्म 11 मे पर्यंत फिलअप करू शकताय. पहा, त्यामध्ये ANM, JNM असेल, स्वच्छता निरीक्षक आहे, तसेच औषध निर्माण अधिकारी या सगळ्या पोस्ट आहेत. या सगळ्यांसाठी देखील अकॅडमीमध्ये बॅच सुरू झालेली आहे आणि बॅच जी आहे ती 999 रुपीजमध्ये अवेलेबल आहे आणि त्याची व्हॅलिडिटी जी आहे ती 3 मंथ्स एवढी असणार आहे. सो पहा, या बॅचमध्ये पण तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगली तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगली जो पण सिलेबस असणार आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि तुम्हाला जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. सो या रिगार्डिंग जर तुम्हाला बॅचमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8329588625 या नंबरवरती. सो तुम्ही जर प्रिपरेशन करत असाल आणि आतापर्यंत बॅच जॉईन केली नसेल तर लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्या. Thank you.